बीड जिल्ह्यातील कपिलधारचा धबधबा सध्या सुरू आहे. पावसाळ्यामुळे पाण्याची चांगली आवक असल्याने धबधबा प्रवाहित झाला आहे आणि पर्यटकांसाठी हे एक आकर्षक ठिकाण बनले आहे. बीडकरांसाठी पर्वणी. कपिलधार धबधबा ओसंडून वाहू लागला. 100 फुटांवरून पाण्याचा प्रचंड प्रवाह कोसळू लागला. बीडच्या निसर्ग सौंदर्यात भर टाकणारा कपिलधारा धबधबा ओसंडून वाहू लागला. सध्या या धबधब्यातून 100 फुटांहून अधिक उंचीवरून पाणी कोसळत आहे आणि त्यामुळेच पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे.